नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update, ज्या अपडेटचा परिणाम भविष्यात शंभर टक्के सोयाबीनच्या बाजारभावावरती होणार. मग ही update कोणती? तर आता भारत देशातून जागतिक बाजारात मोठ्या प्रमाणात सोयाबीन निर्यात होणार. मग भारतातून सोयाबीन निर्यात का वाढणार? भारतातून सोयाबीन निर्यात जर मोठ्या प्रमाणात वाढली तर याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होणार, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाचे update हे आता भारत देशातून जागतिक बाजारात सोयाबीन निर्यात ही प्रचंड वाढणार. याच्या मागचं कारण काय व याचा परिणाम सोयाबीनच्या बाजारभावावरती भविष्यात कसा होणार, चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, अमेरिकेमध्ये वीस जानेवारीला राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प हे या ठिकाणी सत्तेवर आले. तिथपासून आजवरचा कालावधी बघितला तर एक टॅरिफ वॉर सुरू आहे. टॅरिफ वॉर म्हणजे काय की आयात शुल्क, बाहेरील देशातून येणाऱ्या वस्तूवरती जे आयात शुल्क लावल्या जाते त्याला त्या ठिकाणी टॅरिफ वॉर असं म्हटलं जाते. आता झाले कसं, अमेरिकेनं चीनवर, चीनने अमेरिकेवर या ठिकाणी टॅरिफ वाढवले, हे तुम्हाला माहीत असेल. याचा परिणाम काय झालाय की या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्यांच्या किमतीमध्ये खूप फरक निर्माण व्हायला सुरू झालाय. अमेरिकेतून येणाऱ्या वस्तूंवरती या ठिकाणी चीननं जो टॅरिफ लावलाय त्यामध्ये सोयाबीन व सोयाबीन देखील आहे. अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि अमेरिका हा जगात सर्वात जास्त निर्यात चीनला करतो सोयाबीन, सोयाबीन, सोया तेलाची, आणि चीन अमेरिकेकडून सर्वात जास्त आयात करतो.
आता आयात शुल्क वाढवल्यामुळं म्हणजे टॅरिफ वाढवल्यामुळं झाले काय की अमेरिकेतून येणारी आयात महाग झाली, म्हणून आता चीनला इतर ठिकाणाहून सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन खरेदी करावी लागणार आहे आणि याच्यामुळं जो सोयाबीन निर्यातीचा आपला मार्ग आहे तो आता खुला होणार आहे. मग भारत देशातून सोयाबीन निर्यात वाढली तर आपोआप सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. कसा तो समजावून सांगतो. आता ज्या वेळेस शंभर किलो सोयाबीन असते त्याच्यातून जवळपास किती सोयाबीन निर्माण होते तर ऐंशी ब्याऐंशी किलो. म्हणजे सोयाबीनचा बाजार वाढला तर शंभर टक्के सोयाबीनच्या बाजाराला आधार मिळणार आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो सोयाबीनचा बाजार वाढणार, सोयाबीनची निर्यात भारतातून वाढणार, कारण ही सोयाबीन स्वस्त आहे, बरोबर आहे. आता याच्यामुळं भारतातील सोयाबीनचा बाजार सुधारला वधारला तर काही आश्चर्य वाटायला नको. आणि याच्यामुळे देशातून निर्यात वाढली की देशातील सध्या जी बाजारभाव पातळी सदोतीसशे ते चार हजार दरम्यान यात सुधारणा होऊन बाजारभाव पातळी बेचाळीसशेपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. भविष्यात देशातील बाजारात मग याचा जो परिणाम आहे यामुळे आपण विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक्केचाळीसशे बेचाळीसशेचा बाजारभाव मिळाला तर इथं शंभर टक्के विक्री तुम्ही करून टाकू शकतात. फक्त ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळं भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ होईल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव पातळी सोयाबीनची कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.